माझे नाव Jayprakash भिकू Gejage असून मी राजेंद्र उच्च माध्यमिक विद्यालय खंडाळा येथे उपशिक्षक या पदावर कार्यरत आहे. मी दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी नवउपक्रम स्पर्धेत सहभाग घेत असून रतन टाटा यांच्या जीवन कार्यावर मी प्रकल्प विद्यार्थ्यांच्या मदतीने तयार केलेला आहे.
रतन टाटा यांच्या जीवनकार्यातून विद्यार्थ्यांना मिळणारी नवप्रेरणा. थोडक्यात, रतन टाटा हे दूरदृष्टी, विनम्रता आणि समाजाबद्दलची जबाबदारी या गुणांचे उत्कृष्ट उदाहरण आहेत. त्यांच्या कार्यातून विद्यार्थ्यांना मिळणारी प्रेरणा अशी: एक. मोठी स्वप्न पाहण्याची हिंमत. टाटा समूहाला जागतिक स्तरावर नेण्याचे धाडस त्यांनी दाखवले. यामुळे विद्यार्थ्यांनीही आपल्या क्षमतेवर विश्वास ठेवून मोठी उद्दिष्टे ठरवावीत. दोन. नवकल्पनांना प्रोत्साहन. टाटा नॅनोपासून ते अत्याधुनिक तंत्रज्ञान स्टार्टअप्सपर्यंत त्यांनी नवकल्पनांना नेहमीच साथ दिली. यामुळे विद्यार्थ्यांना शिकायला मिळते की नवीन कल्पना मांडण्यास आणि प्रयोग करण्यास घाबरू नये. तीन. समाजसेवेची भावना. टाटा ट्रस्टच्या माध्यमातून शिक्षण, आरोग्य, विज्ञान, संशोधन अशा अनेक क्षेत्रांमध्ये त्यांनी मोठे योगदान दिले.
मित्र हो, तुम्हाला आज जो रतन टाटांच्या जीवनावरती जो प्रकल्प केलेला आहे त्याबद्दल मी थोडक्यात थोडीशी माहिती सांगणार आहे, लक्षात घ्या. ज्यावेळेस रतन टाटांचं निधन झालं आणि मला असं एक मनामध्ये वाटलं की या व्यक्तीबद्दल एक विशेष जाणीव झाली की या माणसाबद्दल आपल्याला प्रोजेक्ट काहीतरी केला पाहिजे. मग आपण काय केलं लक्षात घ्या. पुणे जिल्ह्यातील काही पेपर असतील, शहरी भागातील असतील, ग्रामीण भागातील असतील, सातारा जिल्ह्यातील पेपर असतील, तर त्या दिवशीचे सर्व पेपर मी खरेदी केली, लक्षात घ्या. आणि आपण सर्व मुलांच्या मदतीनं आपण हा प्रोजेक्ट हा मुलांच्या मार्फत चिटकवलेला आहे, लक्षात घ्या. हे चिटकवल्यामुळे काय फायदा झाला लक्षात घ्या की ॲट ए टाइम हा मला असं वाटतं आपल्या सातारा जिल्ह्यातील पहिला प्रोजेक्ट आहे, लक्षात घ्या, की सातारा जिल्ह्यामध्ये कुठल्याही शाळेमध्ये हा प्रोजेक्ट तुम्हाला असा बघायला मिळणार नाही, इव्हन महाराष्ट्रामध्ये सुद्धा, की मला असं वाटत नाही की कुणी असं संकलन केलेलं आहे. तर ती या व्यक्तीचं महत्त्व सगळ्यांना कळावं आणि याच्यातून वाचनातून मुलांना एक वाचनाची आवड निर्माण व्हावी, त्या व्यक्तीचं कार्य आपल्याला समजावं, या हेतूसाठी आपण हा प्रोजेक्ट केलेला आहे. या उपक्रमामुळे मला फायदा काय झाला लक्षात घ्या. वेगवेगळ्या सामाजिक संस्थांना मी हे प्रोजेक्ट पाठवले पी डी एफ फाईल करून, त्याच्यामुळं राज्यस्तरीय वेगवेगळ्या सामाजिक संस्थेचे पुरस्कार सुद्धा मला मिळाले, लक्षात घ्या. त्यामुळे एवढे त्या प्रोजेक्टचा हा बेनिफिट हा तुम्हाला सांगता येईल की की यांचं कार्य महान आहे, लक्षात घ्या रतन टाटांचं. तुम्हालाही वाटतं की येणाऱ्या प्रत्येक वर्गाने हा प्रकल्प माझ्याकडे यायचंय की सर मला दोन दिवस वाचायला द्या, तो तुम्हाला वाचायला दिला जाईल आणि मग त्याच्यातून तुम्ही एक निदान करू शकता की हा व्यक्ती कसा होता, काय काय त्यांनी समाजाने काय केलं, हे आपल्याला याच्यातून.
भारतातील सुप्रसिद्ध उद्योजक रतन टाटा यांचे निधन नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीसला झाले. त्यांच्या निधनानंतर आमचे इंग्रजी विषयाचे शिक्षक श्री.गेजगे सर यांनी आमच्यासमोर एक कल्पना मांडली. रतन टाटा यांचा जीवनपट थोडक्यात एका प्रकल्पाद्वारे मांडण्याचा विचार त्यांनी मांडला. सातारा व पुणे जिल्ह्यातील वृत्तपत्रे आम्हाला उपलब्ध करून दिली. कात्रणे गोळा करता करता आम्हाला रतन टाटांचे विचार उमगले. त्याद्वारे आम्हाला चांगली माहिती मिळाली आणि या कार्य या प्रकल्पाचा आम्हाला चा खूप चांगला फायदा झाला.
रतन टाटांच्या निधनामुळे संपूर्ण भारत शोकाकुल होता. रतन टाटा हे नाव सर्वांच्या परिचयाचे नसले तरी टाटा ग्रुप्स हे मात्र सर्वांच्या परिचयाचे नाव होते. म्हणूनच त्यांच्या जीवनातील काही प्रसंगावर आधारित वृत्तलेख, चित्रणे यांच्या माध्यमातून श्री.गेजगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा प्रकल्प तयार केला आहे.